आधी संघर्ष मग प्रगती, लाभासह खर्चाची स्थिती. कोई बात कहने से पहले ये बात समझ ले कि सुनने वाला कौन है. यह लाईफ मॅनेजमेंट की पहली सीख आहे. ही बाब सिंह राशीच्या जातकांनी या महिन्यात प्रामुख्याने लक्षात घ्यायला हवी. राजा लोकांची रास म्हणून सिंह राशीची विशेष ओळख आहे. सगळ्यांना सोबत घेऊन चालणं, प्रत्येक गोष्टीची योग्य मॅनेजमेंट करणं हा तुमचा स्वाभाविक गुणधर्म आहे. हे सर्व करीत असताना जेव्हा आपण एखाद्याला विषय समजून सांगतो तेव्हा त्याची नेमकी क्षमता काय आहे हे ओळखून घ्या, ते तुमच्यासाठी लाभदायक राहील. नमस्कार, मी astroguru dr jyoti joshi सर्व ज्योतिषप्रेमी व अभ्यासकांचं मनपूर्वक स्वागत करते. आपण ऑगस्ट 2024 या महिन्याचं राशी भविष्य समजून घेत आहोत. त्यामध्ये आज आपण सिंह राशीच्या जातकांसाठी हा महिना कसा राहील यावर सविस्तर चर्चा करणार आहोत. विविध दृष्टिकोनातून या महिन्यातील ग्रहस्थितीचं शास्त्रोक्त विश्लेषण करणार आहोत. सोबतच व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला या महिन्यात करावयाचे विशेष उपाय सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघायला विसरू नका. अजून एक महत्त्वाची बाब म्हणजे विविध दृष्टीने हा महिना तुमच्यासाठी कसा असेल हे आम्ही नेहमीच खूप सविस्तरपणे सांगत असतो. त्यानुसार या महिन्यात तुम्हाला काय अनुभव आले ते तुम्ही कमेंटद्वारा आमच्यापर्यंत पोहोचवू शकता, जेणेकरून आमच्या या मार्गदर्शनाचा तुम्हाला लाभ होत आहे ही बाब आमच्यापर्यंत पोहोचू शकेल. व्यक्तिमत्वाच्या दृष्टीने जेव्हा आपण विचार करतो तेव्हा राशी स्वामीची स्थिती महत्त्वाची ठरते. सिंह राशीचे स्वामी रविदेवांची यात्रा व्ययस्थानातून सुरू आहे. या महिन्याच्या पहिल्या पंधरवाड्यात ते व्ययस्थानात असतील आणि दुसऱ्या पंधरवाड्यात ते तुमच्या राशीत येतील. म्हणजे पहिल्या पंधरवाड्यात तुमचे विचार हे आपण कोणता खर्च करावा, कुठे करावा या दिशेने असतील, तर दुसऱ्या पंधरवाड्यात पैसे कमवावे कसे, समृद्धता कशी आणावी, योग्य कार्य कसे करावे या दिशेने तुमचे विचार सुरू होतील. त्यानुसार तुमचं व्यक्तिमत्व देखील विकसित होणार आहे, म्हणून या काळाचा सदुपयोग करा. धन कुटुंब वाणी या दृष्टीने विचार केला असता सिंह जातक या महिन्यात धनप्राप्तीसाठी विशेष प्रयत्न करतील. विशेष बाब म्हणजे तुमच्या राशीतच लक्ष्मी योग निर्माण झालेला आहे, ज्यामुळे तुम्ही तुमचं कार्य प्रामाणिकपणे योग्य पद्धतीने करीत राहा. पैसा स्वतः तुमच्याकडे चालत येईल, त्यातून तुमची प्रगती निश्चितच होईल. थोडक्यात या सर्व दृष्टीने हा महिना तुमच्यासाठी शुभ म्हणावा लागेल, म्हणून या काळाचा जास्तीत जास्त लाभ घ्यायला हवा.
पराक्रम व परिश्रम या दृष्टीने विचार केला असता सिंह रास ही नेतृत्व करणारी रास आहे. त्यामुळे सिंह राशीचे जातक स्वतः परिश्रम करण्यापेक्षा इतरांकडनं परिश्रम करून घेण्यात अग्रेसर असतात. लोकांकडून सर्व कामं शिस्तबद्ध पद्धतीने करून घेणं हा तुमच्या मूळ स्वभावाचा एक भाग आहे. तेच तुम्ही या महिन्यात करणार आहात. महत्त्वाची बाब म्हणजे त्यात तुम्हाला यश प्राप्त होताना देखील दिसत आहे. याला आपण स्मार्ट वर्क म्हणू शकतो. थोडक्यात परिश्रमाच्या दृष्टीने हा महिना तुमच्यासाठी लाभदायक राहील, म्हणून या काळाचा उपयोग करून घ्यावा. वास्तू, वाहन, जमीन, सुखशांती या दृष्टीने सिंह जातकांसाठी हा महिना शुभ म्हणावा लागेल, कारण वास्तू वाहनाचे अत्यंत शुभ योग या काळात तुमच्यासाठी निर्माण होत आहे. अर्थात त्या दृष्टीने जर तुम्ही नियोजन केलेलं असेल किंवा आता नियोजन करणार असाल तर या काळाचा तुम्ही लाभ घेऊ शकता. पत्रिका ग्रहस्थितीनुसार योग दाखवते, मात्र त्या योगांना जेव्हा तुम्ही कर्माची जोड देता तेव्हाच घटना घडू शकते. त्यानुसार या काळात जर तुम्ही योग्य प्रयत्न केले तर वास्तुसौख्य, वाहन सौख्य देखील तुम्हाला प्राप्त होऊ शकतं. ही बाब प्रामुख्याने लक्षात घ्या. शिक्षण, संतती, प्रणय या दृष्टीने विचार केला असता मॅनेजमेंट आणि मेकॅनिकल क्षेत्रात शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी हा काळ अत्यंत उत्तम म्हणता येईल. त्यासाठी इष्टदेव तुम्हाला आशीर्वाद देतील. या काळात तुमची संतती कर्तृत्व गाजवणार आहे. तुम्ही आपल्या मुलांसाठी जॉब शोधत असाल किंवा त्याला जॉब केव्हा मिळेल या काळजीत तुम्ही असाल तर त्या दृष्टीने अत्यंत सकारात्मक योग जुळून येत आहे. थोडक्यात या सर्व दृष्टीने हा काळ तुमच्यासाठी लाभदायक म्हणता येईल, म्हणून या काळाचा पुरेपूर उपयोग करून घ्या. तुम्हीही बनू शकता उत्तम ज्योतिषी. मनुष्य जन्माला आल्यानंतर काही वर्षातच त्याला त्याचं शिक्षण, नोकरी, लग्न, वैवाहिक आयुष्य, जोडीदार, संतती या साऱ्या गोष्टी जाणून घेण्याची, समजून घेण्याची सोय ज्योतिषशास्त्राच्या माध्यमातून हजारो वर्षापूर्वी ऋषीमुनींनी करून ठेवलेली आहे. आणि त्यामुळेच आज लाखो लोक ज्योतिषशास्त्राचा व्यवसाय सन्मानाने करतात. या शास्त्रावर करोडो लोकांचा विश्वास आहे. तुम्ही देखील कोणत्याही व्यक्तीच्या आयुष्यात घडणाऱ्या घडामोडी शास्त्र समजल्यानंतर सांगू शकता. अर्थात प्रत्येकाच्या आयुष्याचा GPS सांगणारं शास्त्र अस्तित्वात आहे. हे शास्त्र काय आहे ते सांगण्यासाठीच आम्ही घेऊन आलो आहोत एक विशेष कार्यशाळा. आणि हो, फी फक्त 500 रुपये. चला तर या सुवर्ण संधीचा लाभ घ्या आणि बना उत्तम ज्योतिष. आरोग्य, कर्ज, स्पर्धक, हितशत्रू या सर्व दृष्टीने विचार केला असता महिन्याच्या पहिल्या पंधरवाड्यात तुम्हाला थोडा त्रास होण्याची शक्यता राहील. सर्दी, खोकलासारख्या समस्या निर्माण होऊ शकतील. मात्र दुसऱ्या पंधरवाड्यापासून तुमचं आरोग्य उत्तम राहील.
ज्यांना कर्जाची आवश्यकता असेल त्यांना ते प्राप्त होईल. हितशत्रू कारवाया करतील, मात्र त्यांच्याकडे तुम्ही दुर्लक्ष करायला हवं. तुम्ही आपलं कार्य करीत राहा, एक दिवस ते स्वतः शांत बसतील, ही बाब प्रामुख्याने लक्षात घ्या. नोकरी व व्यवसाय या दृष्टीने विचार केला असता सिंह जातक या दोन्ही आघाड्यांवर यशस्वी होणार आहे. तसेच शुभयोग तुमच्यासाठी निर्माण झालेले आहेत. यशस्वी होण्यासाठी तुम्ही प्रचंड परिश्रम कराल. केलेले परिश्रम कधीही वाया जात नाही. परिश्रमाच्या झाडाला फळ लागल्याशिवाय राहत नाही, ज्यामुळे तुम्ही नक्कीच यशस्वी होणार आहात. थोडक्यात नोकरी व व्यवसाय या दोन्ही दृष्टीने हा काळ तुमच्यासाठी लाभदायक म्हणता येईल, म्हणून या काळाचा पूर्ण उपयोग करून घ्या. भाग्य व शुभसंकेत या दृष्टीने विचार केला असता सिंह जातकांसाठी हा महिना अनेक शुभसंकेतांनी परिपूर्ण भरलेला आहे. त्यामध्ये प्रामुख्याने सांगायचं झाल्यास महिन्याच्या दुसऱ्या पंधरवाड्यात म्हणजे 16 ऑगस्ट रोजी तुमचे राशीस्वामी राशीत प्रवेश करणार आहे. हा एक अत्यंत मोठा शुभ संकेत आपण म्हणू शकतो. याशिवाय केंद्रस्थानात अनेक ग्रह असणं, शनिदेवांद्वारा शशराजयोग निर्माण होणं, प्रथम स्थानात लक्ष्मीनारायण राजयोग निर्माण होणं असे अनेक शुभ संकेत या काळात तुमच्यासाठी निर्माण झालेले आहे. त्यापासून शुभ परिणाम देखील प्राप्त होतील. या काळाचा सदुपयोग करा. कर्माच्या दृष्टीने विचार केला असता सिंह राशीसाठी शुक्रदेवांची स्थिती महत्त्वाची ठरते, कारण ते तुमचे कर्मेश आहेत जे या काळात तुमच्या राशीत विराजमान आहे. तर तुमच्या कर्मस्थानात मंगळ आणि गुरु हे दोन मोठे ग्रह विराजमान आहे, म्हणजे मार्गदर्शक आणि सेनापती असे विराजमान आहे. तर राशी स्वामी 16 तारखेला राशीत येणार आहे. एकंदरीत सुयोग्य कर्म, योग्य व्यवस्थापन याची एक सुंदर घडी तुमच्यासाठी आलेली आहे. थोडक्यात कर्माच्या दृष्टीने हा महिना तुमच्यासाठी महत्त्वाचा राहील, त्यातून योग्य तो लाभ प्राप्त होईल. लाभाच्या दृष्टीने विचार केला असता सिंह राशीसाठी बुधदेवांची स्थिती महत्त्वाची ठरते, कारण ते तुमचे लाभेश आहेत. ते देखील या काळात तुमच्या राशीत विराजमान आहे. मात्र या महिन्यातील त्यांचा प्रवास जर आपण पाहिला तर ते वक्री होऊन व्ययस्थानात प्रवेश करतील. अर्थात लाभ होणं आणि लाभ होत आहे हे दिसत असताना अचानक कोणता तरी खर्च उभा राहणं किंवा नुकसान होणं हा विभाग यातून घडू शकतो. म्हणून त्या दृष्टीने थोडं जागरूक राहावं हा सल्ला तुम्हाला देण्यात येत आहे. व्यय व परदेशगमन या दृष्टीने विचार केला असता सिंह जातकांसाठी महिन्यातील पहिला पंधरवाडा बऱ्यापैकी खर्चाचा राहील. आरोग्यावर, प्रवासावर, शिक्षणावर, कुटुंबावर, कौटुंबिक कारणावर अशा विविध कारणांनी तुमचा मोठा खर्च होणार आहे. काही खर्च तुम्ही धार्मिक कार्यावर देखील कराल. धार्मिकदृष्ट्या एखादं मोठं कार्य करावं किंवा समाजासाठी काहीतरी करावं, सामाजिक कार्य करावं अशी तुमची भावना तयार होईल.
त्यावर तुमचा खर्च होईल, मात्र हा झालेला खर्च तुम्हाला खूप मोठं समाधान देऊन जाईल. म्हणून खर्चाची फारशी काळजी करू नये असा सल्ला तुम्हाला देण्यात येत आहे. प्रत्येकच दिवस प्रत्येकासाठी चांगला जात नाही. आयुष्य हे सुखदुःख आणि चढउतारांनी भरलेलं असतं. त्यानुसार महिन्यातील काही दिवस हे प्रत्येकासाठी अत्यंत शुभ तर काही तणावाचे, संघर्षाचे जातात. आपण त्या काळात कसं वागतो यावरून आपलं यशापयश ठरतं. त्या दृष्टीने विचार केला असता या महिन्यात सिंह जातकांसाठी 1, 12 आणि 21 हे दिवस शुभ आहेत, म्हणून महत्त्वाची कामं तुम्ही पूर्ण करा. तसंच 10, 19 आणि 27 हे दिवस अशुभ आहे. संघर्षाचं प्रमाण वाढलेलं असेल, म्हणून या दिवसामध्ये स्वतःची, स्वतःच्या कुटुंबाची योग्य ती काळजी घ्या, जेणेकरून आपलं मानसिक स्वास्थ्य टिकून राहील. उपायांच्या दृष्टीने विचार केला असता ज्योतिषशास्त्रामध्ये खूप छोटे छोटे मात्र मोठा परिणाम करणारे उपाय सांगण्यात आलेले आहेत. अशुभ गोष्टींची अशुभता कमी करण्याचं, शुभ गोष्टीची शुभता वाढवण्याचं सामर्थ्य त्यात असतं. त्यानुसार ऑगस्ट महिन्याचा विचार केला असता शनिदेवांचं वक्री गोचर सुरू आहे. परिणामी या काळात त्यांचं बळ वाढलेलं असतं. अशा काळात शनिदेवाचे मंत्र अत्यंत लाभदायक ठरतात. त्यामुळे प्रत्येक राशीसाठी मी शनिदेवांचे काही मंत्र देत आहे. दररोज त्या मंत्राचा जप करावा. त्यानुसार सिंह जातकांसाठी ओम घनरूपाय नमः, ओम घनाभरणधारिणे नमः, ओम घनसार विलेपाय नमः हे मंत्र सुचवण्यात येत आहे. त्याचे शुभ प्रभाव प्राप्त होतील. अशा पद्धतीने मेष ते मीन प्रत्येक राशीसाठी ऑगस्ट 2024 कसा राहील हे सांगण्यासाठी 12 व्हिडिओ आम्ही तुमच्या या चॅनलवर अपलोड केलेले आहेत. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तसंच कमेंट बॉक्समध्ये हर हर ज्योतिष, घर घर ज्योतिष अवश्य लिहा. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून 11, हिंदीतून 2 अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा.
यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.